कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक महिला दिनानिमित्त खेडमधील साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या वतीने आज दिनांक 10 मार्च रोजी खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉलच्या हॉलमध्ये महिलांसाठी विविध मार्गदर्शनपर उपक्रम व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र व मध्य प्रदेश खादी ग्रामोद्योग आयोगाच्या निवृत्त राज्य संचालिका प्रज्ञा जोगळेकर, महसूल नायब तहसीलदार सुषमा घातकर, पोलीस उपनिरीक्षक वंदना कनोजा, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट मृणाल जाडकर, खेड जेसीआयचे अध्यक्ष अमर दळवी, उद्योजक शैलेश मेहता व अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा सौ नयना जाधव व त्यांच्या सहकार्यांनी केले होते. निवृत्त राज्य संचालिका प्रज्ञा जोगळेकर यांनी शासनाच्या महिला उद्योजकांसाठी असणाऱ्या विविध योजनांचे मार्गदर्शन केले, तर वकील मृणाल जाडकर यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच हळदी कुंकू व स्नेह भेट कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता.
आजचा कार्यक्रम जर बघितला, मी नयना जाधव मॅडमचं नक्कीच या ठिकाणी कौतुक करेन, कारण कोणताही कार्यक्रम करायचा म्हटलं तर असणारी या ठिकाणची मॅनेजमेंट जर बघितली ही अगदी सुंदररित्या आहे. आणि आपण कार्यक्रम करत असतो, मात्र कार्यक्रमासाठी जर उपस्थिती बघितली तर मॅडम तुम्ही गेली 20 वर्ष काम करत आहे किंवा या संस्थेची 3 वर्ष झाली निर्मिती केली याची तुम्हाला पोचपावती आहे असं मी नक्कीच या ठिकाणी सांगेन.